सईबाई ग बाई, खंडेराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. खंडेराया तुम्ही यावा, संग म्हाळसाला घ्यावा ग सईबाई ग बाई, संग म्हाळसाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्यामध्ये विठ्ठला तुम्ही यावा ग सईबाई ग बाई, विठ्ठला तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई. संग रुक्मिणीला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्यामध्ये राम लक्ष्मणा तुम्ही यावा ग सईबाई ग बाई, राम लक्ष्मणा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. राम लक्ष्मण यावा, संग सीतामाईला घ्यावा ग सईबाई ग बाई, संग सीतामाईला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. मी आजा आजा म्हणत मी आजा साऱ्या लग्नात रुबाब माझा, म्हणे माया नातीचं लगन, म्हणे माया नातीचं लगन.
आप्पा, यांच्यावर काय तुकडा बिकडा उठून टाका.
सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला खंडोबाराया तुम्ही यावा ग सईबाई ग बाई बाई. कोण चालली गवळणा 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 गवळणा, कोण चालली गवळणा, समीक्षा बाईची मावळण ग सईबाई ग बाई, समीक्षा बाईची मावळणा मावळण मावळणा मावळणा. पाटलाच्या वाड्या कोण चालली आवशी ग सईबाई ग बाई, कोण चालली आवशी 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 आवशी. समीक्षा बाईची नवऱ्या बाईची मावशी ग सईबाई ग बाई, नवऱ्या बाईची मावशी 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 मावशी. पाटलाच्या वाड्या कोणा चालली गाई ना ग सईबाई ग बाई, कोणा चालली गाई ना गाई ना गाई ना गाई ना. समीक्षा बाईची नवऱ्या बाईची बहीण ग सईबाई ग बाई, नवऱ्या बाईची बहीण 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 बहीण. कुंकाचा बाऊल ग सईबाई ग बाई, हळदी कुंकाचं बाऊल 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 बाऊल. प्रशांत बाळाचे वर हिऱ्याचे पाऊल ग सईबाई ग बाई, वर हिऱ्याचे पाऊल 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 पाऊल. बाऊल्याची माती माती केली हातू हाती ग सईबाई ग बाई, माती केली हातू हाती बाई हाती ग हाती बाई हाती. समीक्षा बाई नवरीला मामा ग किती ग सईबाई ग बाई, नवरीला कोणाचा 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 असा माझा दादा रस्ता चालत उन्हाचा ग सईबाई ग बाई, रस्ता चालत उन्हाचा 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 उन्हाचा.
लगन सराईत निऱ्या पातळाला मोल
ग सईबाई ग बाई, हिरव्या पातळाला मोल बाई मोल ग मोल बाई मोल.
बहीण व मैन दादा तुला घेणार
ग सईबाई ग बाई, दादा तुला घेणार बाई आलं ग आलं बाई आलं. उरुसली सगा सईबाई ग बाई, जाऊ रुसली सा बाईली सगाली सा बाईली सा. बंडूच पातळ मोड गडी न्यास तुझ ग सईबाई ग बाई, मोड गडी न्यास तुझ बाई तुझ ग तुझ बाई तुझ. आयर नीर ते साऱ्या तिसरा पाराचे ग सईबाई ग बाई, साऱ्या तिसरा पाराचे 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 पाराचे. सईबाई ग बाई, गोगर गाव त्या कराचे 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 कराचे.
नवरी बसून पाव नवरीचा भाऊ
ग सईबाई ग बाई, बाबा नवरीचा भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ.
रुईचा बाळ माझा मुंड जोगा
नवर देऊ ग सईबाई ग बाई, हुंडा जोग नवर देऊ बाई देऊ ग देऊ बाई देऊ. आई काना पिळ्याचा धिंगाणा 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 धिंगाणा. मांडवाच्या दारी गागर तेलाची सांडली ग सईबाई ग बाई, गागर तेलाची सांडली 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 सांडली. नीरा बाई नीरा नीरा बाई नीरा, पडते यांच्या.
पाय शेवंती गेली दूर ग सईबाई ग बाई, शेवंती गेली दूर बाई दूर ग दूर बाई दूर. मांडवाच्या दारी रुसला माझा बाया ग सईबाई ग बाई, रुसला माझा बाया बाई बाया ग बाया बाई बाया. पडते यांच्या पाया शेवंती संग जाय ग सईबाई ग बाई, शेवंती संग जाया बाई जाया ग जाया बाई जाया.
नटुनी ग सईबाई ग बाई, मावळानी बसल्या नटुनी ग सईबाई ग बाई, नेली चोरानी लुटुनी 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 लुटुनी. माहेराचे 16 ताट बाई ताट ग ताट बाई ताट, बंधवाच्या पातळाचे याचे रुंद काट ग सई आई ग बाई, याचे रुंद रुंद काट बाई काट ग काट बाई काट. नवरीचा बाप बोली करीत मंजुळ ग बाई ग बाई, बोली करीत मंजुळ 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 मंजुळ. मग टाकीत तांदूळ ग बाई ग बाई, मग टाकीत तांदूळ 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 तांदूळ. कार्य जड गेलं बाई गेलं ग गेलं बाई गेलं.
वरमई व मई दोन्ही कुळाला आनंद गा सईबाई ग बाई, कुळाला आनंद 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 आनंद.
दोन्ही
शेंडीचा नारळ वटी भरीती ननंद गा सईबाई ग बाई, वटी भरीती ननंद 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 ननंद. लग्नाच्या दिवशी तो तर पैशाचा नास गा सईबाई गा बाई,
नाही येत बारू मास बाई मास ग मास बाई मास.
मांडवाच्या दारी हळद कुंकचा बौल गा सईबाई गा बाई, हळदी कुंकच बौल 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 बौल. ननंद बाळाचे वर हिऱ्याचे पाऊल गा
सईबाई ग बाई, वरैऱ्याचे पाऊल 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 पाऊल. सईबाई ग बाई, कोण्या कलवारीच्या हाती बाई हाती ग हाती बाई हाती, वैशिया बाईला तातडीनं मुळा जाती ग सईबाई ग बाई, तातडीनं मुळा जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
पासवर्ड हे ते असे हे
मांडवाला
चॅनल जसं जसं होत जाईल तुमचं, तशी हॅक होण्याची खूप शक्यता असते.
दिसलेल्या पाण्याच्या ग सईबाई ग बाई, सर्व्या दिसलेल्या पाण्याच्या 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 च्या माझ्या सल्या मानाच्या ग सईबाई ग बाई, चुलत्या रुसल्या मानाच्या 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 मानाच्या.
मांडवाच्या दारी नेसते काळ निळ ग सईबाई ग बाई, नेसते काळ निळ बाई निळ ग निळ बाई निळ. बंधूचा पातळ नेसन देवकाच्या येळ ग सईबाई ग बाई, नेसन देवकाच्या येळ बाई येळ ग येळ बाई येळ. आयर मिरत आयरावरी मनी ग सईबाई ग बाई, आयरावरी मनी बाई मनी ग मनी बाई मनी. अजून येईना बुडत्या आयराचा धनी ग सईबाई ग बाई, बुडत्या आयराचा धनी बाई धनी ग धनी बाई धनी. वाडी ग सईबाई ग बाई, तरवडीच्या खळवाडी वैवाडी गवाडी वैवाडी. पाहून झाले दंग कुकण्याचे मारवाडी ग सईबाई ग बाई, कुकाण्याचे मारवाडी वैवाडी गवडी वैवाडी.
मांडवाच्या दारी खिडक्या ठेविल्या पायाला ग सईबाई ग बाई, खिडक्या ठेविल्या पायाला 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 पायाला. येताना भाऊ जाया माग बसन नायाला ग सईबाई ग बाई, माग बसन नायाला मायाला नायाला मायाला. वाजंत्री वाला तुमचं वाजन राहू द्या ग सईबाई ग बाई, तुमचं वाजन राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या. समीक्षा बाईला नाव नवऱ्याचं घेऊ द्या ग सईबाई ग बाई, नाव नवऱ्याचं घेऊ द्या घेऊ द्या घेऊ द्या घेऊ द्या. जावई सावळ्याला नाही समाईची चाड ग सईबाई ग बाई, नाही समाईची चाड बाई चाड ग चाड बाई चाड.
जावई सावळ्याला नाही समाई ग दिली ग सईबाई ग बाई, नाही समाई ग दिली बाई, दिली ग दिली बाई दिली. समीक्षा माझी बाई चंद्रज्योत उभी केली ग सईबाई ग बाई, चंद्रज्योत उभी केली बाई, केली ग केली बाई केली. बाई मांग ग
मांग बाई मांग. भरीला या बांगण मोतियाला टोल्या जंग ग सईबाई ग बाई, मोतियाला टोले जंग बाई जंग ग जंग बाई जंग.
याची जावई रिक्षामध्ये मैना रिक्षा याची ग सईबाई ग बाई, मैना रिक्षा याची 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 बाई. गंगा पलीकडचा राजा बै राजा ग राजा बै राजा, बोलतो हिचा जा सोन तरुजून मोजा ग सईबाई ग बाई, सोन तरुजून माझा बाई माझा ग माझा बाई ग बाई. हिच्या खांद्यावरी शाला वैशाला ग शाला वैशाला. वैशुबाई माझी नवळायला चला ग सईबाई ग बाई, वर वळायला चला बाई चला ग चला बाई चला.
सईबाई ग बाई कोणा मागाती गवळणा गवळण गवळण गवळण,
मागाती गवळण नवऱ्या बाईची
मावळण ग सईबाई ग बाई, नवऱ्या बाईची मावळण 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 मावळण. जिला नाही येत गाणं तिना मामादी यावा ग सईबाई ग बाई, तिना मामदी यावा बाई यावा ग यावा बाई यावा. कुंद्याच्या भेंडीमध्ये आरस बांधून घ्यावा ग सईबाई ग बाई, आरस बांधून घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा घ्यावा.
बोलते नवरीच्या मावळणीला आनवा पाव वडा गजी जाबाई, आनवा पाव वडा, आनवा पाव वडा. गाणं म्हणू म्हणू तोंडाची गेली भट्टी गजी जाबाई.
आई तोंडाची गेली बाटी, तोंडाची गेली बाटी, बोलते नवरीच्या मावळणीला आणवा पान पटी ग जिजाबाई, आणवा पान पटी, आणवा पान पटी. गाणं म्हणू म्हणू हा म्हणू सुकाले माझे वट ग जिजाबाई, सुकाले माझे वट, सुकाले माझे वट. बोलते नवरीच्या मावळणीला काढा पाचशेची नोट ग जिजाबाई, काढा पाचशेची नोट, काढा पाचशेची नोट. गाणं म्हणू म्हणू तोंडाची गेली चव ग जिजाबाई, तोंडाची गेली चव. बोलते नवरीच्या मावशीला आन कुकाण्याची शेव ग जिजाबाई, आन कुकाण्याची शेव, आन कुकाण्याची शेव.
गाणं म्हणू म्हणू माझ्या जीवाला आला उल्हास ग जिजाबाई, माझ्या जीवाला आला उल्हास. बंडू दादा गेला का? हा? बोला त्या नवरीच्या भावाला आन दारूचा गल्लास ग जिजाबाई, आन दारूचा गल्लास, आन दारूचा गल्लास.
गेल्यावर म्हणले आता.
म्हणाती मी वरमाई, आय म्हणाती मी वरमाई, या लग्नाची हौस लई न म्हणे मायलेकीचा लगन, म्हणे मायलेकीचा लगन. चुलता करीतो धावपळ ग, चुलता करीतो धावपळ, गाव गाव वाटीला मुळण म्हणे माया पुतणीचा लगन, माया पुतणीचा लगन. बाप म्हणत मी वर बाप, बाप म्हणत मी वर बाप, पंक्ती देईन गाऊ गावीन म्हणे माया लेकीचा लगन. म्हणे मायलेकी मी काकू, कोणा कोणाच्या पायाला वाकून
माझ्या पुतणीचा लगन, म्हणे माया पुतणीचा लगन.
आत्या म्हणती मी मानाची, आत्या म्हणती मी मानाची, वर
वावळायच्या कामाची माझ्या बाशीचं लगन, म्हणे माझ्या बाशीचं
लगन. झाली बाई हळदीची तयारी. आज नंतर आता हळदीची तयारी झाली बाई हळदीची तयारी. मांडव सजिला बैदारी, मांडव सजिला बैदारी. म्हणे भावकी आली का सारीन मायलेकीच लगन, म्हणे मायलेकीच लगन. भाऊ म्हणत मी भाऊ, भाऊ म्हणत मी भाऊ. आलं वरड घाली तो जेवून म्हणे माया बहिणीचं लगन, म्हणे माया बहिणीचं लगन. आजा म्हणत मी आजा, आजा म्हणत मी आजा. साऱ्या लग्नात रुबाब माझा न म्हणे माया नातीचं लगन, म्हणे माया नातीचं लगन. वरमा आय म्हणती मी वरमाई, आय म्हणती मी वरमाई. हिला गर्व आला लईन म्हणे माया लेकाचं लगन.
म्हणे माया लेकाचं लगन,
म्हणे माया लेकाचं लगन.
बाई ग बाई, नवऱ्यानी तुम्ही म्हणा.
देऊ बाई देऊ ग देऊ बाई देऊ.
मांडवाच्या दारी
रंगाचा ग सईबाई ग बाई, अंडा शिजतो रंगाचा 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 रंगाचा. बाऊला मिळाला डोंगाचा ग सईबाई ग बाई, तुला मिळाला डोंगाचा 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 डोंगाचा.
सासू सासऱ्यांना कीर्ती केल्या
ग सईबाई ग बाई, कीर्ती केल्या तर पायाला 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 पायाला. वड्यामध्ये आड्यान मड्या काढिल्या नायाला ग सईबाई ग बाई, मोऱ्या काढिल्या नायाला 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 नायाला.